नाशिकमध्ये महाराष्ट्र किन्नर प्रतिष्ठानाच्या वतीने जाहीर सभेचं आयोजन करण्यात आले. या सभेमध्ये किन्नर समाजातील धार्मिक गुरूंच्या प्रतिष्ठेवर करण्यात आलेल्या आरोपांचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आलाय. समाजातील उपेक्षित घटक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या किन्नर समाजाने विविध प्रतिष्ठित आणि आखाड्यांच्या माध्यमातून सामाजिक बांधिलकी जपत समाज उपयोगी कार्य केल्याचं यावेळी नमूद करण्यात आलंय. किन्नर समाजामध्ये आपापसात झालेल्या वादांमुळे धार्मिक गुरूंच्या प्रतिष्ठेला धक्का बसू नये या उद्देशाने ही जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. जुने नाशिक परिसरात झालेल्या या सभेमध्ये नाशिक जिल्हा गद्दपती सलमा नायक गुरु यांच्यावर करण्यात आलेल्या आरोपांचा नाशिक किन्नर समाज आणि समस्त किन्नर प्रतिष्ठान महाराष्ट्र यांच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आलाय. समाजामध्ये गैरसमज पसरू नयेत आणि धार्मिक परंपरेच्या प्रतिष्ठा अबाधित राहावी यासाठी संयम, शिस्त आणि एकता राखण्याचं आवाहन करण्यात आलंय. या सभेसाठी वैष्णव किन्नर आखाडा प्रमुख हेमांगी सखी यांच्यासह महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील किन्नर समाजाचे पदाधिकारी आणि भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या जाहीर सभेमुळे किन्नर समाजातील ऐक्य अधिक दृढ होईल असा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केला आहे.
पे जो आरोप किया है झूठा धर्मांतरण का, मैं उसका खंडन करता हूँ।
हे बघा, या रेकॉर्डिंगसह आम्ही तुम्हाला प्रूफ देऊ शकतो, म्हणून सांगते, या खोट्या विश्वासाला याच्यावरती बळी पडू नका.
जो आरोप मेरे पे लगा रहे हैं ये लोगों ने, जितने भी आरोप लगाए मेरे पे सब झूठ है, ये सब झूठ है जो आरोप मेरे पे लगाए।
न्याय मिळावा विनंती आहे.
अगर जो आरोप लगाए वो कभी सच रहते तो नासिक किन्नर समाज मेरे पीछे नहीं रहता, आया नासिक किन्नर समाज मेरे पीछे नहीं रहता। ये जो भी बोल रहे हैं सब झूठ है, इसका मैं खंडन करती हूँ कि जो भी बोल रहे हैं इनके ऊपर सख्त से सख्त कार्रवाई होने होना और इंक्वायरी करने होना इसकी कि सच क्या है झूठ क्या है।
अभी आपके पास कितने किन्नर हैं, कैसे है सब?
सब किन्नर जितने भी मेरे वहाँ मातंग समाज के हैं, जय भीम समाज के हैं, वाल्मीकि समाज के हैं, मराठा समाज के हैं, उसके अंदर मेरे उसके अंदर मैं अकेली सिर्फ सलमा गुरु नायक, मैं एक मुस्लिम हूँ जो गद्दीपति हूँ नासिक की, और वो गद्दी वैसी नहीं मिली। और पचास साल के बाद मेरी गुरु के बाद मेरी वसीयत बनी क्या मेरे बाद मेरी उत्तराधिकारी मेरी सलमा रहेंगी तो मैं बनी। और मेरे बनने के मेरे जिस दिन भी मेरे मेरे मरने के बाद, अनपढ़ बोलना, मेरे मरने मरने के बाद जो मेरे उत्तराधिकारी है सारिका बाई, वो उत्तराधिकारी बनेगी मेरी, वो गद्दी पे बैठेगी। नहीं तो फिर गद्दी पे पूजा बाई जो महामंडलेश्वर अभी बनी है तिरमक बांडोली की, वो बनेगी। न तो दीपा किन्नर, वो दीपा किन्नर है मेरी चेला है, वो भी वो बनेंगी।
आपका आगे का क्या रोल रहेगा?
अब ये लोगों ने जो आरोप लगाए है ये तो झूठे आरोप है। अब इसके आगे मैं क्या बोलूं? और आगे देखो, अगर पुलिस इंक्वायरी कर रही है और ये मोर्चे काढ़ो और ये सब रोड पे आओ, ये गलत है। अगर रोड पे आना चाहती या कुछ करना चाहते हम लोग तो खुद हम रोड पे आते, हमने तो रोड पे आए नहीं, समाज में कोई गंदगी ऐसी फैलाई नहीं।
बस मेरी हाथ जोड़ के विनंती है कि इसके ऊपर सख्त से सख्त कार्रवाई करो. जो सच है वो लोगों को मालूम पड़ने देना, लोगों को दिखाओ.
दोन हजार सतरा साली किन्नर समुदायामध्ये पदार्पण केलेला सागर शिंदे उर्फ शुभांगी आज नऊ वर्ष झाले तो किन्नर समुदायामध्ये राहून त्याचं पालनपोषण करत होता, त्यांच्या चेल्यांना त्रास देत होता. तर त्याच्या त्रासाला त्रासलेले सगळे त्याचे चेले आमच्या गादीपतींकडे आले, त्याच्या विरुद्ध तक्रार नोंदवली आणि त्या तक्रारीवरती जेव्हा गादीपतींचा त्याच्यासोबत बोलणं झालं तर ते-, त्यांनी त्याचं खंडन केलं. तो म्हणतो माझे चेले आहेत, माझ्या चेल्यांचं मी बघून घेईल, तुम्ही मध्यस्थी बोलू नका त्या संदर्भात. आणि मग त्यांनी खोटा डाव रचून आमच्या गादीपतीवर हिंदू मुस्लिमचं धर्मांतरण करण्याचा खोटा आरोप टाकला त्यांनी.
तुम्ही किती वर्षापासून आहे? आजपर्यंत तुम्ही कधी सांगितलं?
मला, मला नाशिकमध्ये दोन हजार अकराला मी नाशिकमध्ये आली, आज दोन हजार सव्वीस चालू आहे. पण आजमध्ये, आजपर्यंत मला कधीच आमच्या नानींकडून, आमच्या नायकांकडून कधीच धर्मांतरण कर म्हणून असा कधीच शब्द आमच्यापर्यंत आलेले नाही.
तो काही कारवाई करणार का त्याच्यावर?
आम्ही त्याच्यावरती कारवाई केलेली आहे. आमच्या किन्नर प्रतिष्ठान, मानवता किन्नर समाज, आज ज्या ज्या विविध संस्था, संस्था आहेत ज्या किन्नर समुदायासाठी कार्यरत आहेत त्यांच्या निवेदन पत्रावरती आम्ही अर्ज C P office, D C P office, परत ए सी पी ऑफिस आणि भद्रकाली पोलीस स्टेशन इथं सादर केलेला आहे. लवकरात लवकर त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. त्याच्या चेल्यांना जे त्यांनी मानसिक त्रास दिला आहे, शारीरिक त्रास दिला आहे, थर्ड डिग्री टॉर्चर केलेला आहे, याचा सदर पुरावा आमच्याकडे आहे. परत त्याच्यासोबत त्यांनी त्याचा एक त्यांनी पती म्हणून एक, एक मुलगा ठेवलेला आहे, त्याचेही धमकीचे कॉल आमच्या महामंडलेश्वरांना आलेले आहेत आणि इतर, इतर तृतीय, तृतीयपंथी समुदायाच्याही लोकांना त्याचे कॉल आलेले आहेत धमकीचे. तर तो त्यांच्या संदर्भात आम्ही अर्ज केले आहे. लवकरात लवकर त्याची कारवाई व्हावी याची प्रशासनाला आमची नम्र विनंती आहे.
मी शिल्पा पुजारी, राहणार नाशिक. मी सागर शिंदे उर्फ शुभांगी हिच्याकडे गेल्या सात ते आठ वर्षापासून राहत होते, पण तिने मला सात ते आठ वर्षापासून माझ्याकडे पैशांची मांग करायची, खंडणीची मांग करायची, मला टोलवर पाठवायची, बाजाराला पाठवायची, मला वाईट वेगळे कामं करायला लावायची. आणि मला ज्या दिवशी मला तिने पाठवलं, माझ्याकडून पैशांचं ॲडजस्टमेंट नाही झालं, मी जीवाला कंटाळले. माझी एक गुरुभाव आहे, तिने दोन महिन्यापूर्वी तिच्या जाचाला कंटाळून, तिच्या खंडणीच्या जाचाला कंटाळून तिने स्वतः गोळ्या खाऊन तिच्यावाला जीव स्वतः तिने संपवलेला आहे. आणि तीच वेळ माझ्यावरती आली आणि मला धमकीचे कॉल आले का तू बाजारामध्ये ये, तू दिस, तुझे हातपाय तोडू आम्ही. ह्या धमकीच्या कॉल्स नंतर मी आमचे धर्मगुरू यांच्याकडे आले. आल्याच्या नंतर तिला कळालेलं का ही आता धर्मगुरूकडे गेली तर माझ्या बाजारवर वगैरे सगळं जाईल. तिने हा मुद्दा न मांडता सर्वांकडे तिने एकच मुद्दा मांडला, काय धर्म परिवर्तनाचा. आज मी सुद्धा दहा वर्षांपासून यांच्या सानिध्यामध्ये वाढते, तिच्याजवळ राहते. आजपर्यंत मला किंवा माझ्या गुरुभावांना किंवा माझ्या शिष्यांना कधी आमच्या धर्मगुरूंनी धर्म परिवर्तन करा असं नाही सांगितलं. मी सुद्धा मंदिर चालवते, माझ्या घरी सुद्धा देवी आहे, मी देवदेव सर्व करते, पण तिच्या या अन्यायाविरुद्ध मी आवाज उचलला आणि आवाज उचलून मी माझ्या धर्मगुरूंकडे आले तर त्या धर्मगुरूंकडे आल्याच्या नंतर तिने हा मुद्दा दुसरीकडे नेला आणि याला धर्म परिवर्तनाचा मुद्दा नेला, जातीवादाचा मुद्दा केला तिने.
हे सर्व तिचं खोटं आहे. आणि तिच्याजवळ जो मुलगा राहतो सोनू गुगे यांनी स्वतः मला कॉल केला, तू सिन्नरमध्ये जर दिसली तुझ्या हातपाय तोडण्यात येईल आणि मला शिवीगाळ केली. मी एकटी हिंडते, मला एकटीला हिंडावं लागतं, मला कमी जास्त काही झालं त्यासाठी आमच्या धर्मगुरूंकडे आले. तर तिने या धर्मगुरूंकडे आल्याच्या नंतर मलाही आणि आमच्या धर्मगुरूलाही तिने कॉल करून सांगितलं का तुम्ही जर तिला जवळ घेतलं तर तुम्हालाही गोळ्या लावण्यात येईल. अक्षरशः तिने बंदुकीच्या गोळ्या डोक्याला लावल ही भाषा आमच्या धर्मगुरूंसोबत केलेली आहे. माझं एकच समाजाला आणि सर्व लोकांना माझं एकच मागणं आहे की आम्ही हिंदू आहो, हिंदू राहणार आणि आमच्या गुरु आम्हाला कधी कधीही धर्म परिवर्तन करा असं बोललेले नाहीये. तर माझी एकच मागे, हा सागर शिंदे जे खोटं बोलतो आहे याचं खोटं उघडकीस आणा आणि आम्हाला न्याय मिळवून द्या. जय जय श्रीराम.
पुण्यातून शरद पवार यांच्या प्रकृतीबाबत दिलासादायक अपडेट समोर आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांची प्रकृती स्थिर असून त्यांच्यावर खाजगी रूममध्ये उपचार सुरू आहेत. पुण्यातील रुबी हॉल क्लिनिक येथील डॉक्टरांनी दिलेल्या माहितीनुसार शरद पवार हे I C यूमध्ये नसून सामान्य खाजगी रूममध्ये आहेत. गेल्या काही दिवसांपासून शारीरिक परिश्रमामुळे त्यांना थकवा आणि खोकल्यांचा त्रास जाणवत होता. काही वैद्यकीय चाचण्या करण्यात आल्या असून त्यांचे अहवाल पुढील दोन ते तीन तासात उपलब्ध होणार आहेत. सध्या कोणतीही काळजी करण्याची गरज नसल्याचं डॉक्टरांनी स्पष्ट केलंय. दरम्यान रोहित पवार यांनी कार्यकर्त्यांना रुग्णालयात गर्दी करू नये आणि हॉस्पिटलचे सर्व प्रोटोकॉल पाळावेत असं आवाहन केलंय. शरद पवार यांना पुढील एक ते दोन दिवस निरीक्षणाखाली ठेवण्यात येणार असून त्यानंतर ते मुंबईला जाणार असल्याची माहिती देण्यात आली आहे.
चालू रे, तू डोकं पडलं करू नको सकाळपासून. हे बघ.
पवार साहेबांच्या तर तुम्ही यांना त्यांनाच घ्या, मी सांगतो. पवार साहेबांच्या तब्येतीबद्दल आता आम्ही सर्वजण रुबी हॉल या हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी आहे आणि तिथले तज्ज्ञ डॉक्टर डॉक्टर अभिजित लोढा हे आपल्या सर्वांना आदरणीय पवार साहेबांच्या आरोग्याच्या स्थितीबद्दल त्या ठिकाणी मार्गदर्शन करतील.
नमस्कार,
तुमचं नाव सांगा सर.
माझं नाव माझं नाव डॉक्टर अभिजित लोढा आहे. मी पवार पवार साहेबांना बघतो आहे. थोडंसं फिजिकल एक्झर्शन झाल्यामुळे छातीत कफ झालेला आहे, म्हणजे छातीत थोडंसं कंजेशन आहे आणि आम्ही अ, अ, योग्य त्या तपासण्या पाठवलेल्या आहेत आणि ट्रीटमेंट चालू आहे. आता कंडिशन एकदम स्टेबल आहे आणि तपासणी आल्यावरतीच आम्हाला जे काही अ, त्याच्यात अ, बदल करायचा असेल ते बदल करू.
किती दिवस किती दिवस
आता तपासणी तपासणीचे रिपोर्ट आल्याशिवाय आम्ही आता काही सांगू शकत नाही. आता कंडिशन स्टेबल आहे आणि तपासणीचे रिपोर्ट आल्यावरतीच आम्ही पुढची ट्रीटमेंट काय बदल करायचा असेल ते ठरवू. आता व्हायटल्स
कोणत्या तपासण्या केल्या
थोडंसं फिज मी सांगितलं, फिजिकल एक्झर्शन असल्यामुळे थोडंसं कंजेशन झालेलं आहे आणि अ, आत्ता सगळे व्हायटल पॅरामीटर्स सगळे स्टेबल आहेत.
काळजी करण्यासारखं काय?
आत्ता तरी काही नाही.
कशामुळे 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 झाले असतील किंवा काय?
आणि ते आणि आणि पवार साहेब आता रूम मध्ये आहेत, आयसीयू मध्ये नाही आहेत.
सर, इंग्लिश में भी ब्रीफ कर दीजिए, the situation of
See, because of physical exertion, there was some congestion in the chest. We have sent the appropriate investigations and started the appropriate treatment. The further uh, uh, modifications in the treatment will be decided once we get the investigation reports.
Is he admitted to?
He is admitted to a private room, and at the moment, all the vital parameters are stable.
What is the reason they have been admitted?
By vital parameters, you mean uh, the oxygen level, uh, the blood pressure, the saturation, everything has been normal.
त्यांना कधीपासून त्रास?
See, it is because of physical exertion. दोन तीन दिवसापासून त्रास असेल सरांच्या, दोन तीन दिवसापासून त्रास आहे.
व्हेंटिलेटर लावलं?
नाही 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 बोलतायत सर, बोलतायत.
कधीपर्यंत अपेक्षित आहे?
अ, दोन तीन तासात आपल्याला रिपोर्ट मिळेल.
मुंबईला शिफ्ट करणार आहेत का साहेबांना?
नाही, असं तर मला माहित नाही काही.
बरं, दादा दादा कार्यकर्ते इकडे यायला लागले.
कार्यकर्त्यांना काय आवाहन करायला आपण? मी सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो, आपण अजिबात हॉस्पिटलला येऊ नका, कारण हॉस्पिटलमध्ये इतरही सर्व पेशंट आहेत. आणि आत्ताच जसं डॉक्टरांनी सांगितलं की पवार साहेबांची तब्येत आता नॉर्मल आहे, I C यूमध्ये पवार साहेब नाही आहेत, एका प्रायव्हेट रूममध्ये आहेत. आत्ताच त्यांच्याशी मी स्वतः चर्चा करून आलेलो आहे. त्यामुळे कुठेही काही घाबरण्यासारखं, टेन्शन घेण्यासारखं अजिबात नाही. गेल्या बारा तेरा दिवसामध्ये फिजिकल स्ट्रेस, म्हणजे तुम्ही बघितलं असेल, पवार साहेब स्वतः बऱ्याच ठिकाणी जात होते, लोकांना भेटत होते, त्याच्यामुळे थोडासा स्ट्रेस आलाय. आणि अ, आपण ज्याला कंजेशन म्हणतो, म्हणजे कफ, हा थोडासा काही प्रमाणात तिथं झालेला आहे. आता पुढच्या काही वेळामध्ये रिपोर्ट्स येतील. माझ्या अंदाजाने इथंच एखाद दोन दिवस ठेवलं जाईल आणि गाडीलीच त्यांच्या प्रायव्हेट गाडीली मुंबईला अ, अ, साहेबांना त्या ठिकाणी नेलं जाईल. त्यामुळे कृपा करून इतर पेशंटच्या हितासाठी इथं कुणीही गर्दी करू नये. पवार साहेबांना कोणालाही त्या ठिकाणी भेटता येणार नाही, कारण का अ, इथल्या हॉस्पिटलचा प्रोटोकॉल हा योग्य पद्धतीने फॉलो केला पाहिजे, असं सुप्रियाताईंचं आणि आमच्या सर्वांचंच त्या ठिकाणी मत आहे.
दादा, हिंदी में बताइए दादा.
मुंबईला नेणार आहे का? मुंबईला कधी नेणार आहे दादा?
देखो, पवार साहब की तबीयत अभी बहुत अच्छी है. आ, उनके टेस्ट वहाँ पे किए गए हैं. उनको कहाँ पे भी आई सी यू में नहीं रखा गया, उनको प्राइवेट रूम में वहाँ पे रखा गया है. कोई भी सपोर्ट वहाँ पे उनको अभी नहीं लग रहा. जब भी रिपोर्ट आएगा, उसके बाद डिसाइड किया जाएगा कि उनको पुणे में रखा जाएगा या मुंबई में रखा जाएगा. प्राइवेट व्हीकल से पवार साहब यहाँ पे आए हैं और सब कुछ नॉर्मल है. सब कार्यकर्ता को मैं विनती करता हूँ कि यहाँ पे जो हॉस्पिटल है, बहुत अदर पेशेंट्स यहाँ पे है, उनको तकलीफ न हो, इसीलिए कोई भी यहाँ पे मत आए. और कंटिन्यूअसली टाइम इंटरवल के बाद मैं खुद या सुप्रिया ताई या डॉक्टर, कार्यकर्ता हो या तमाम महाराष्ट्र के लोग.
अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वाची घडामोड समोर आली आहे. बेलापूर परळी रेल्वे मार्गाला देण्यात आलेल्या स्थगितीविरोधात आजपासून आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. गेल्या तब्बल एकशे चार वर्षापासून प्रलंबित असलेल्या बेलापूर श्रीरामपूर परळी रेल्वे मार्गाला स्थगिती दिल्याच्या निषेधार्थ नेवासा तालुक्यातील कुकाणा गावात ग्रामपंचायत स्टेजवर हे आमरण उपोषण सुरू करण्यात आलंय. या रेल्वे मार्गाचं संरक्षण पूर्ण होऊन दोन हजार बावीसमध्ये अहवाल केंद्रीय रेल्वे बोर्डाकडे सादर करण्यात आला होता. मात्र रिटर्न ऑन रेशो कमी असल्याचं कारण देत प्रकल्पाला स्थगिती देण्यात आली. इतर तोट्यातील रेल्वे प्रकल्पांना मंजुरी मिळत असताना बेलापूर परळी मार्गाला डावलले जात असल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केलाय. आंदोलनकर्त्याच्या मते हा रेल्वे मार्ग मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राच्या विकासासाठी अत्यंत महत्त्वाचा असून तातडीने मंजुरी द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे.
चार वर्ष प्रलंबित बेलापूर परळी रेल्वे मार्गाच्या पूर्णत्वासाठी आज आम्ही नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासून आमरण उपोषणाला बसत आहोत. आज उपोषणाचा पहिला दिवस आहे. या रेल्वे मार्गासाठी दोन हजार सतरा साली सात दिवसाचं आमरण उपोषण झालेलं आहे. दोन हजार अठरा साली मुंबई येथे आत्मदहन आम्ही करण्याचा प्रयत्न केला होता. दोन हजार अठरा मध्ये पुन्हा पाच दिवसाचं आमरण उपोषण आम्ही केलेलं आहे. त्यावेळी राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री मान्य नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी राज्य शासनाचं पन्नास टक्के सहभागाचे पत्र आमच्या कृती समितीला दिलेले आहे आणि ते पत्र घेण्यासाठी नेवाशाचे तत्कालीन आमदार बाळासाहेब मुरकुटे पाटील यांनी शर्थीचे प्रयत्न केले होते. त्यानंतर हा प्रकल्पाचा सर्वे पूर्ण झाल्यानंतर दोन हजार बावीस साली हा सर्वे मंजुरीसाठी रेल्वे बोर्डाकडे पाठवण्यात आला, परंतु रेल्वे बोर्डाने आर ओ आर चे कारण देऊन याला स्थगिती दिली आहे. या स्थगितीमुळे तीन वर्षापासून हा रेल्वे मार्ग मंजुरीच्या प्रतीक्षेत अटकलेला आहे. परंतु शासनाने याच्यापेक्षा जास्त तोट्यात असलेले नगर बीड परळी, बारामती लोणंद फलटण, सोलापूर तुळजापूर उस्मानाबाद या रेल्वे मार्गाचे मंजुरी देऊन त्यांचे काम प्रगतीपथावर आहेत. हे रेल्वे मार्ग बेलापूर परळी रेल्वे मार्गापेक्षा दुप्पट ते तिप्पट तोट्यात असताना देखील याला मंजुरी दिली. जर याचा आर ओ आरचं जर कारण असेल तर आर ओ आरच्या कारणात आम्ही तर बसतच नाही, पण आम्हाला जर त्या आर ओ आरच्या कारणात बसवत असाल तर मग हे रेल्वे मार्ग याच्यापेक्षा जास्त तोट्यात असताना कसे मंजूर झाले? मग हा आमच्यावर अन्याय नाही तर काय आहे? आम्ही हे सर्व कागदपत्र रेल्वे केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव तसेच रेल्वे बोर्डाचे चेअरमन यांच्याशी गाठीभेटी घेऊन त्यांच्या निदर्शनास आणून दिलेले आहे. परंतु जाणीवपूर्वक त्यांना हा रेल्वे मार्ग प्रलंबित ठेवायचा आहे. त्या विरोधात आम्ही आज आमरण उपोषणाला बसलेलो आहोत.
आपण पाहतो अं, जे काही मार्ग चालले मोठाले महामार्ग, राष्ट्रीय महामार्ग, रेल्वे मार्ग, बहुतेक आष्टी, पाथर्डी इकडून चालले. हे मार्ग इकडं आणण्यामागे इथले अं, लोकप्रतिनिधी अं, कमी पडत आहेत.
लोकप्रतिनिधींनी गेल्या ऑगस्ट महिन्यात हा प्रश्न तारांकित केला, डिसेंबर महिन्यात अतारांकित केला, आताही चार फेब्रुवारीला तो अतारांकित केलाय. तिन्ही प्रश्नाच्या वेळेस त्यांनी फक्त फिरवा फिरवीचे उत्तर दिले. रेल्वे मंत्र्यांना प्रश्न एक विचारला जातोय आणि ते उत्तर दुसऱ्या मार्गाचे देत आहेत. हे फक्त वेळ काढूपणा आणि लोकांची फक्त दिशाभूल करायची आणि खासदारांचं लोकप्रतिनिधींचं समाधान करण्याचं हे काम चाललेलं आहे. त्याच्यामुळं आम्ही लोकप्रतिनिधींना ही बाब निदर्शनास आणून दिलेली आहे. आज आमचे शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे वाकचौरे साहेब हे रेल्वे मंत्र्यांना भेटणार आहे आणि त्यांनी चार फेब्रुवारीलाच या उपोषणासंदर्भात पत्र रेल्वे मंत्र्यांना आणि पंतप्रधान मोदी साहेबांना दिलेलं आहे.
जेवढे नॅशनल हायवे आहेत, जे- जेवढे पाथर्डी, आष्टी पण चालले, अक्षरशः इकडं माणूस नाही. अक्षरशः त्या रोडवर खळं चालतं, खळं, बाजरीचं खळं किंवा आणखीन वेगवेगळ्या नाही का सोयाबीन, उडीद याचं खळं चालतं. आणि आपल्याकडे एवढी गर्दी आहे पण आपल्याला रोड नाही. याच्या मागं स्थानिक लोकप्रतिनिधी, संसदेत गेलेले लोकप्रतिनिधी हे दोन्ही बी काय याच्या याला कारणीभूत असं वाटत नाही.
कसं आहे, आता पाठीमागच्या काळात नगर उत्तरेचा दोन प्रकल्प, महत्वाकांक्षी दोन प्रकल्प होते. एक शहापूर घोटी विशाखापट्टणम राज्यमार्ग आणि बेलापूर परळी रेल्वे मार्ग. या दोन्ही प्रकल्पांचं बळी देऊन कल्याण विशाखापट्टणम राष्ट्रीय महामार्ग करण्यात आला, बेलापूर परळी रेल्वे मार्गाचं बळी देऊन नगर परळी रेल्वे मार्ग करण्यात आला. रेल्वे मार्ग हा जनतेच्या सुविधेसाठी असतो, परंतु यांनी फक्त राजकीय पुढाऱ्यांच्या इच्छेपोटी आणि त्यांचे स्वप्न पूर्ण करण्याकरता जनतेच्या पैशाचा चुराडा करून हे रेल्वे मार्ग उद्ध्वस्त करायचे आणि तिकडचे चालू करायचे.
आज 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 अं, नगर दक्षिणमध्ये नेवासा तालुका, शेवगाव तालुका हे अपघाताचं हब हब ठरत आहे. का प्रतिवर्षी इथं दोनशे लोक मरत आहेत. मग इथं रोड नाहीत, इथं रेल्वे नाहीत, इथले लोकप्रतिनिधी कमी पडत आहेत आणि याला एक अं, जन आंदोलनाची सुद्धा अं, कमतरता आहे असं बी नाही वाटत.
हो, गरज आहे ना जन आंदोलन. आता आपल्या शेजारीच नाशिक पुणे जो रेल्वे मार्ग आहे त्याचा मार्ग ज्यावेळेस वळवण्यात आला केंद्रीय रेल्वे मंत्र्याकडून, त्यावेळेस अकोले आणि संगमनेर तालुक्यातील जनता रस्त्यावर आली आणि ते रस्त्यावर आल्यानंतर सत्ताधारी आणि विरोधकांना एकत्र येऊन त्या विषयाकरता लक्ष घालण्याची जबाबदारी घ्यावी लागली. जोपर्यंत जनता याच्यात एकत्र येत नाही, रस्त्यावर उतरत नाही, तोपर्यंत हे लोकप्रतिनिधी एक होऊन या रेल्वे मार्गाला न्याय मिळू शकत नाही.
नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यात बिबट्याच्या रेस्क्यूची घटना समोर आली आहे. संगमनेर परिसरात शेतातील विहिरीत पडलेल्या मादी बिबट्याला वन विभागाने सुरक्षितपणे बाहेर काढत तिला अभय दिले. दिंडोरी तालुक्यातील संगमनेर येथे भक्ष्याच्या शोधात आलेली मादी बिबट्या रविवारी रात्री उशिरा शेतातील विहिरीत पडली. संगमनेर येथील शेतकरी बाळू चिंतामण घडवजे यांच्या शेतजमिनीत हा प्रकार घडलाय. सोमवारी सकाळी विहिरीकडे गेलेल्या शेतकऱ्यांच्या निदर्शनास हा बिबटा आल्यानंतर तात्काळ वन विभागाला माहिती देण्यात आली. माहिती मिळताच वनरक्षक ज्योती झिरवाळ, योगिता गवळी, परशुराम भोये आणि बापू शिरसाट यांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली. ग्रामस्थांच्या मदतीने पिंजऱ्याच्या सहाय्याने सुमारे अर्ध्या तासाच्या प्रयत्नानंतर बिबट्याला सुरक्षितपणे बाहेर काढण्यात आले. या बिबट्याचं वय अंदाजे चार वर्ष असून तो मादी असल्याचं निष्पन्न झाले. तिला वणी येथील वन विभागाच्या गेस्ट हाऊसमध्ये हलवण्यात आले. पुढील वैद्यकीय तपासणीसाठी म्हसरूळ येथे दाखल केलं जाणार आहे. जळगाव रेल्वे स्थानकावर आज रेल रोको आंदोलनाचा प्रयत्न करण्यात आलाय. मात्र संभाव्य कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न लक्षात घेता पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत आंदोलन रोखले. ऑल इंडिया संविधान आर्मी आणि समविचारी संघटनाच्या वतीने जळगाव रेल्वे स्थानकावर तिरंगा रेल रोको आंदोलन करण्याचा प्रयत्न करण्यात आला. रेल्वे वाहतूक ठप्प होऊ नये यासाठी आर पी एफ आणि स्थानिक पोलिसांनी मानवी साखळी करत आंदोलकांना स्थानिक परिसरातच थांबवले. या आंदोलनादरम्यान आंदोलकांनी अजित पवार यांच्या कथित प्लेन क्रॅश प्रकरणाची सखोल आणि निष्पक्ष चौकशी करण्यात यावी, तसेच ब्लॅक बॉक्समधील संपूर्ण माहिती जनतेसमोर मांडावी अशी मागणी केली आहे. तसेच सव्वीस जानेवारी रोजी नाशिकमध्ये झालेल्या एका कार्यक्रमात गिरीश महाजन यांनी बाबासाहेब आंबेडकरांचं नाव न घेतल्याचा आरोप करत संबंधित प्रकरणात कार्यवाहीची मागणी आंदोलकांनी केली. या दरम्यान काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र पोलिसांच्या सतर्कतेमुळे रेल्वे वाहतूक सुरळीत राहिली. आंदोलनकर्त्यांनी पुढील काळात आंदोलन तीव्र करण्याचा इशारा दिलाय.
ज्या मागण्या आहेत त्या
काय सांगा, रेल रोकोचा प्रयत्न या ठिकाणी केला आहे तुम्ही?
आज आम्ही या ठिकाणी जे आहे ऑल इंडिया संविधान आर्मीच्या वतीने आम्ही या ठिकाणी आणि विविध दहा संघटनांच्या वतीने जळगाव रेल्वे स्टेशनवरती आम्ही तिरंगा आक्रोश रेल रोको आंदोलन करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला, परंतु R P F, G R P आणि पोलिसांनी संगनमताने या ठिकाणी जे आहे रेल्वे स्टेशनवरती मानवी साखळी करून त्यांनी या ठिकाणी जे आहे आमचं रेल रोको आंदोलन जे आहे या ठिकाणी थांबवण्याचा, अटकाव करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. म्हणून हा लोकशाहीचा आणि संविधानाचा खून आहे. म्हणून या ठिकाणी या संपूर्ण जे हे अटकाव झाला त्याचा आम्ही पूर्णपणे या ठिकाणी निषेध आणि धिक्कार करतो. आम्ही काय मागवतो तो सरकारकडे की अजितदादा पवार साहेबांच्या बद्दल जे आमदार खासदारांनी आणि सर्वसामान्य जनतेमध्ये जी मागणी आहे, जी चर्चा आहे, तीच मागणी आम्ही करतोय की या ठिकाणी जे आहे की त्यांची त्या प्लेन क्रॅशमध्ये या ठिकाणी त्यांची कोणी म्हणतं आमदार खासदार हत्या झाली, कोणी म्हणतं बॉम्ब ब्लास्ट झाला, कोणी म्हणतं या ठिकाणी जे आहे त्या दुर्घटनेची संपूर्णपणे चौकशी झाली पाहिजे. काही या ठिकाणी जे ब्लॅक बॉक्स मिळालेला आहे, ब्लॅक बॉक्स मिळाल्यानंतर देखील या ठिकाणी आतापर्यंत युद्ध पातळीवरती त्या ब्लॅक बॉक्समधील जे सत्य आहे, जे उघड आहे, जे पुरावे आहे ते जनतेसमोर यायला पाहिजे होते, ते आतापर्यंत का आले नाही? आणि म्हणून हा संपूर्ण ऑल इंडिया संविधान आर्मी दहा संघटनांच्या वतीने आम्ही रेल रोको आंदोलन करण्याचा प्रयत्न केला. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं, बाबासाहेब आंबेडकरांनी प्रजासत्ताक दिलं, बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाही दिली, एकशे चाळीस कोटी जनतेला मताचा अधिकार दिला आणि बाबासाहेब आंबेडकर हे सच्चे देशभक्त आहेत.
आणि बाबासाहेब आंबेडकरांचं हे योगदान नाकारण्याचं काम पूर्वी अमित शहा यांनी सांगितलं, आंबेडकर आंबेडकर क्या करते, म्हणजे या ठिकाणी अमित शहा म्हणतात आंबेडकर द्वेष दाखवतात आणि या ठिकाणी त्यांचेच चेले गिरीश महाजन हे देखील या ठिकाणी जे आहे आंबेडकर द्वेष दाखवतात. यांची जी विचारधारा आहे हे संविधान विरोधी आहे, तिरंगा विरोधी आहे, आंबेडकर विरोधी आहे आणि म्हणून यांचा आम्ही या ठिकाणी गिरीश महाजनला अटक झाली पाहिजे, गिरीश महाजनला तुरुंगात टाकलं पाहिजे, गिरीश महाजनवर अॅट्रॉसिटी ऍक्ट दाखल झाला पाहिजे, गिरीश महाजनचं मंत्रीपद या ठिकाणी हिसकावलं गेलं पाहिजे, पालकमंत्री म्हणून नाशिकला आज रेल रोको आंदोलन आहे आणि जळगावला आम्ही रेल रोको आंदोलन केलेलं आहे. आणि यानंतर भुसावळ तालुक्यातल्या लेवा पाटीदार समाजाच्या अल्पवयीन दोन मुलींची हत्या करण्यात आलेली आहे. त्याच्या संदर्भात जी आमची मागणी आहे की फास्ट ट्रॅकमध्ये कोर्टात केस चालवावी, वरिष्ठ वकील लावण्यात यावा, त्यांना पन्नास लाख रुपये घरकुल या ठिकाणी देण्यात यावं आणि सीबीआय चौकशी करण्यात यावी. अजितदादा पवारांची सीबीआय चौकशी आम्हाला नको, अजितदादा पवारांची संपूर्ण प्रकरणाची आम्हाला सीआयडी चौकशी नको, कारण की केंद्रात आणि राज्यात त्यांचंच सरकार आहे. एकशे वीस फाईल अजितदादा पवार साहेब बीजेपीच्या भ्रष्टाचाराचे पुढे आणणार होते, मग त्याच्याच आधी हे, हे संपूर्ण प्लेन क्रॅश कसं काय झाला? त्यानंतर या ठिकाणी अजितदादा पवार आणि शरद पवार साहेब हे दोघं एकत्र येणार होते बारा तारखेला, विलीनीकरण होणार होतं, मग त्याच्या आधीच हा संपूर्ण प्रकार कसं काय घडला? या सगळ्या गोष्टी जे संशयास्पद आहे आणि म्हणून या ठिकाणी जे अजितदादा पवार साहेबांच्या संदर्भात महाराष्ट्रातल्या भावना तीव्र आहेत आणि म्हणून या संपूर्ण प्रकरणाची सीआयडी सीबीआय चौकशी नको, तर आम्हाला जे आहे सुप्रीम कोर्टाच्या रिटायर जजेसच्या कमिटीच्या मार्फत चौकशी झाली पाहिजे, अन्यथा पुन्हा संपूर्ण शक्तीनिशी महाराष्ट्र बंद आम्ही करू आणि महाराष्ट्रात जे आहे पुन्हा आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात सगळ्या विभाग जे आहेत पाच डिव्हिजन तिथे रेल रोक आंदोलन करू. जय संविधान, जय तिरंगा, जय हिंद.
उद्यापासून चंद्रपूर जिल्ह्यात इयत्ता बारावीची परीक्षा सुरू होत असून परीक्षा पारदर्शक आणि कॉपीमुक्त पार पडावी यासाठी प्रशासनाने विशेष खबरदारी घेतली आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील पंधरा तालुक्यामधील अठ्ठ्याऐंशी परीक्षा केंद्रावर उद्यापासून बारावीची परीक्षा सुरू होते. या परीक्षांसाठी जिल्हाभरातून अठ्ठावीस हजार तीनशे पाच विद्यार्थी बसणार आहेत. चंद्रपूर तालुक्यात सर्वाधिक सात हजार नऊशे अठ्ठेचाळीस विद्यार्थी तर पोंभुर्णा तालुक्यात सर्वात कमी पाचशे पंधरा विद्यार्थी परीक्षा देणार आहेत. परीक्षा शिस्तबद्ध आणि पारदर्शक पार पाडावी यासाठी सर्व परीक्षा केंद्रांवर सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत. त्याद्वारे परीक्षेवर सतत देखरेख ठेवली जाणार आहे. तर प्रशासनाकडून तणावमुक्त वातावरणात परीक्षा घेण्याची तयारी पूर्ण झाल्याचं सांगण्यात आलंय.
उद्यापासून बारावीची परीक्षा, बोर्ड परीक्षा सुरू होत आहे. आपल्याकडे पंधरा तालुक्यामधून अठ्ठ्याऐंशी परीक्षा केंद्र आहेत बारावीसाठीचे. सर्व परीक्षा केंद्रावर आपण सी सी टी व्हीची उपलब्धता करायला सांगितलेली आहे आणि ती जवळपास पूर्ण झालेली आहे. आपल्याकडे जवळपास अठ्ठावीस हजार तीनशे पाच विद्यार्थी बारावीसाठी परीक्षा देणार आहेत आणि मी या चॅनलच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की आपण आपल्या जिल्ह्यामध्ये तणावमुक्त आणि कॉपीमुक्त परीक्षा घेत आहोत. विद्यार्थ्यांनी अजिबात न घाबरता स्वतः परिपूर्ण स्वतःवर विश्वास ठेवून अभ्यास करून परीक्षेला सामोरं जावं.
सर, याच्यात.
विद्यार्थ्यांचे मुली मुलींचा अजून आकडा आमच्याकडे बोर्डाकडनं नाही आहे निश्चित आलेला. एकूण विद्यार्थी संख्या अठ्ठावीस हजार तीनशे पाच परीक्षा देणार आहे अठ्ठ्याऐंशी परीक्षा केंद्रावर.
गोंदिया जिल्ह्यातील देवरी नगरपंचायतीच्या विकासाला आज मोठी चालना मिळाली. दहा कोटी रुपयाच्या शासकीय इमारतीत बांधकामाचे भूमिपूजन करत विविध विकास कामांचा शुभारंभ करण्यात आलाय. देवरी नगरपंचायतीसाठी नव्या प्रशासकीय इमारतीच्या बांधकामासाठी मंजूर झालेल्या दहा कोटी रुपयाच्या निधीचे आज भूमिपूजन करण्यात आले. देवरी आमगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय पुराम यांच्या पाठपुराव्यामुळे हा निधी उपलब्ध झाल्याची माहिती देण्यात आली. याच कार्यक्रमात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत चारशे सात घरकुल लाभार्थ्यांना धनादेशाचं वाटपही करण्यात आले. तसेच दोनशे सतरा पट्टेधारकांना अधिकृत पट्ट्याचं वितरण करून त्यांना त्यांच्या मालकीच्या हक्काला मान्यता देण्यात आली. या कार्यक्रमाला नगरपंचायत पदाधिकारी, प्रशासनातील अधिकारी, स्थानिक नागरिक आणि लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या विकास कामामुळे देवरी शहरांच्या प्रगतीला गती मिळेल असा विश्वास नागरिकांनी व्यक्त केला आहे. अमरावतीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने अजित पवार यांच्या स्मरणार्थ सर्वपक्षीय श्रद्धांजली कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. हा कार्यक्रम अमरावतीतील सांस्कृतिक भवन येथे पार पडलाय. या श्रद्धांजली कार्यक्रमात राज्याचे महसूल मंत्री तथा पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी अजित पवार यांच्या प्रतिमेस पुष्पांजली अर्पण करून आदरांजली वाहिली. यावेळी आमदार, माजी आमदार, माजी मंत्री, विविध राजकीय पक्षाचे नेते तसेच सामाजिक, शैक्षणिक आणि इतर क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात उपस्थितांनी अजित पवार यांच्या सार्वजनिक जीवनातील कार्याची आठवण काढत त्यांना श्रद्धांजली अर्पण केली. सर्वपक्षीय उपस्थितीमुळे कार्यक्रमात सौहार्दपूर्ण वातावरण पाहायला मिळाले. जळगाव जिल्ह्यातील चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीत सध्या हरभऱ्याची मोठ्या प्रमाणात आवक सुरू झाली आहे. हरभरा विक्रीसाठी शेतकऱ्यांची गर्दी वाढल्याने बाजार परिसरात ट्रॅक्टर आणि वाहनांच्या रांगा लागल्याचं चित्र पाहायला मिळतंय. चोपडा तालुक्यात यावर्षी मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांनी हरभऱ्याची लागवड केली होती. आता हरभरा परिपक्व झाल्याने शेतकरी काढणी करून विक्रीसाठी मोठ्या प्रमाणात बाजारात दाखल होत आहेत. यामुळे चोपडा कृषी उत्पन्न बाजार समिती येथे हरभऱ्याची आवक लक्षणीयरित्या वाढली आहे. हरभरा विक्रीसाठी शेतकरी ट्रॅक्टर आणि लहान वाहनांद्वारे येत असल्याने बाजार समिती परिसरात वाहनांच्या रांगा लागल्यात. शेतकऱ्यांची गैरसोय होऊ नये यासाठी बाजार समितीच्या वतीने दोन सत्रांमध्ये लिलाव करण्यात येत असल्याची माहिती देण्यात आली. दरम्यान शेतकऱ्यांनी कोरडा आणि दर्जेदार हरभरा बाजारात आणल्यास चांगला दर मिळू शकतो असं आवाहन करण्यात आलंय. बाजार समितीत सध्या मोठी चहलपहल दिसून येत असून पुढील काही दिवसात आवक आणखी वाढण्याची शक्यता वर्तवली जाते.
ठाणे जिल्ह्यातील ज्वेलर्स चेन स्नॅचिंग प्रकरणात पोलिसांना मोठे यश मिळाले. ठाणे गुन्हा शाखा युनिट चारने चार आरोपींना अटक करीत सोळा लाख रुपयापेक्षा अधिक किमतीचे दागिने जप्त केले आहेत. बदलापूर पश्चिम येथील गुन्हे शाखा युनिट चारला माहिती मिळाली होती की मुंबईतील चार हिस्ट्री शीटर आरोपी ठाणे जिल्ह्यात येऊन महागडे दागिने चोरण्याच्या तयारीत आहेत. या माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचत ठाण्यात चार आरोपींना ताब्यात घेतले. पोलिसांच्या माहितीनुसार मुख्य आरोपी रामसिंग चौहान असून त्याचे मुंबईत दागिन्याचे दुकान असल्याचा आरोप आहे. आरोपी चोरीपूर्वी संबंधित भागाची रेकी करत आणि नंतर दागिने चोरून प्रसार होत असल्याची तपासात समोर आले. चोरीनंतर दागिने वितळून त्यांची वाटणी केली जात असल्याचाही आरोप पोलिसांनी केलाय. या कार्यवाहीत आरोपींकडून सोळा लाख रुपयांपेक्षा अधिक किमतीचे दागिने जप्त करण्यात आलेत. पोलिसांकडून या प्रकरणाचा पुढील तपास सुरू असल्याचं सांगितलं जात आहे.
बदलापूर पश्चिम येथे अ, बतावणीचा गुन्हा दाखल होता. त्याचा समांतर तपास गुन्हे शाखा घटक चारचे पोलीस निरीक्षक योगेश आव्हाड आणि त्यांची team A C P Shekhar Bagade यांच्या परीक्षणामध्ये करत होती.